हक्क बजावलेला आहे. साहेब, काय वातावरण आहे आघाडीच्या संदर्भामध्ये एकूण सगळं चित्र बघितल्यानंतर?
लोकांच्या मध्ये लोकशाहीवर विश्वास आहे आणि प्रचंड उत्साहात राज्यामध्ये आज मतदान होत आहे आणि निश्चितपणे आम्हाला खात्री आहे की UPAला लोक निश्चितपणे पसंती देतील, कारण की गेल्या 10 वर्षात केलेली कामं असतील, या कामाच्या जोरावरच आम्ही आज लोकांच्याकडून मताची अपेक्षा करतो.
एकूण बघितलं तर मोदी लाट आणि या सगळ्या गोष्टी होत आहेत, काय आघाडीवर त्याचा परिणाम होईल असं तुम्हाला वाटतंय? एकूण राज्याच्या बाबतीत बघितलं किंवा तुम्ही ज्या ठिकाणी तुमच्या संपर्क मंत्री म्हणून तुम्हाला नेमलेलं होतं अशा ठिकाणच्या बाबतीत काय आढावा द्याल?
ही लाट फक्त जाहिरातींच्या माध्यमातून आहे, प्रत्यक्ष लोकांना जे शाश्वत आहे ते गेल्या अनेक वर्षामध्ये काँग्रेस पक्षानं दिलेलं आहे, याची जाणीव लोकांना निश्चितपणे आहे. आणि मग व्यक्तिगत लाट निर्माण करून लोकांना आकर्षित करणं शक्य नाही या देशामध्ये, कारण की पक्षाची विचारधारा मानणारा हा देश आहे. त्यामुळे निश्चितपणे काँग्रेसला बहुमताकडे घेऊन जाईल हा आम्हाला विश्वास आहे.
कोल्हापूरच्या बाबतीत काय सांगाल? कोल्हापूरच्या बाबतीत चित्र आणि दक्षिणेत काय काय वाटतं तुम्हाला? दक्षिण
कोल्हापूरमध्ये राष्ट्रवादीचे उमेदवारांना काँग्रेसचे उमेदवार अगदी एक दिलानं मदत करतायत. काँग्रेसचे कल्लाप्पाण्णा आवाडे देखील निश्चितपणे विजयी होतील याची आम्हाला खात्री आहे. आणि विशेष करून दक्षिण मतदारसंघामध्ये देखील लोकांना आम्ही समजावून सांगितलेलं आहे आणि आम्हाला खात्री आहे की दक्षिणमध्ये देखील जे मताधिक्य या कोल्हापूर लोकसभा मतदारसंघात मिळेल त्यामध्ये दक्षिणेचा सिंहाचा वाटा असेल.
धन्यवाद. एकूणच दक्षिणेचा मतदार जे काही मताधिक्य असेल त्यामध्ये सिंहाचा वाटा या सगळ्या मताधिक्यामध्ये असेल. धनंजय महाडिकाच्या विजयामध्ये दक्षिणेचा जो वाटा असेल तो महत्त्वाचा असेल असं ग्रह.
स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे महायुतीचे उमेदवार राजू शेट्टी यांनी सुद्धा आज मतदान केलेलं आहे.